शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, malkapur road, Buldhana.
व्याजाच्या पैशाला कंटाळून लॅब असिस्टंटची आत्महत्या. मुलाच्या तक्रारीवरून 8 जणांविरुद्ध झाला गुन्हा दाखल. व्याजाच्या पैशाला कंटाळून malkapur येथील चांडक विद्यालयातील प्रयोगशाळा परिचाराने आत्महत्या केली आहे. विष प्राशनानंतर 5व्या दिवशी 19 जून रोजी पहाटे त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी 8 जणांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. malkapur शहरातील वृंदावन नगर येथील रहिवासी चैनसिंग अमरसिंह चव्हाण, वय वर्षे 55, हे चांडक विद्यालयात प्रयोगशाळा परिचर म्हणून कार्यरत होते. त्यांनी 13 जून रोजी विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी त्यांचा मुलगा सचिन चैनसिंग चव्हाण यांनी 18 जून रोजी शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मृतक चव्हाण यांना रामेश्वर पाटील यांनी 3000 रुपये व्याजाने दिले होते. त्या पैशांवरील व्याजाच्या पैशांसाठी घरी येऊन फोनवरून व समक्ष धमक्या देत पैशाची मागणी करीत होते, असे तक्रारीत नमूद असून या तक्रारीवरून malkapur पोलिसांनी रामेश्वर पाटील, राहुल पाटील, संतोष पाटील यांच्यासह 8 जणांविरुद्ध श्री चव्हाण यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी तसेच अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे.